सोलापूर शहरात एक हृदय पिळवटून टाकणारी आणि संतापजनक घटना उघडकीस आली आहे. प्रेम प्रकरणातील तणाव, तुटलेली नाती आणि झालेली फसवणूक या मानसिक आघातातून एका तृतीयपंथीयाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शहरात खळबळ उडवत आहे.
माझा जे चेला चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या म- म- त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं. त्याशी त्यानं लग्न केला, काय काय त्यानं करून त्याच्या त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता, मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेला आहे, त्याचं लग्न करून गेलं, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर, नाव काय त्याचं का,
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण, त्याचा त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची क्या सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मराठ्या अगोदर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.
मी ज्योती कोळी अमित. माझा भाऊ फाशी घेतलाय आज, ते सुधीरमुळं घेतलाय की त्याचं बारा वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलाय. तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत, तिथं तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला, तिथं फसवला, तिथं मारहाण करत होता, भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता, गेला की बघ म्हणायचं, मागायला पण जात नव्हता. माझा भाऊ जोगती होता, काय त्याला न्याय मिळणार पाहिजे गुरु गुरुकडनं पण सगळ्यांकडनं पण ते भैयाकडनं पण की त्याला फाशी व्हायला पाहिजे. काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
अच्छा, ही घटना किती वाजता घडली, तुम्हाला कधी माहिती मिळाली, काय?
धन्यवाद. सकाळी घटना घडलेली आहे, संध्याकाळी माझ्याकडं आलता तो, सगळा येऊन सांगून गेला असं असं मला त्रास द्यायलाय, तो मर म्हणला, मी त्या त्याचं माझं लग्न आहे म्हणला, असं फसवला, त्याला फसवून नेलेला आहे, नेऊन ते सकाळी ग झालेलं आहे घटना. मला नंतर ना माहीत पडलेलं आहे, व्हिडिओ पाठवला आहे मला, सगळं झालेलं वगैरे.
दिवसापासून त्यांना त्रास वगैरे होत होता?
त्याला त्रास होत होता, आता सहा महिने झाला त्याला त्रास आहे, त्याला जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता, त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात, त्याला मारहाण भरपूर करत होता, धमकी देत होता, तुला फाशी घालतो, हे करतो ते करतो, तसं धमकी देत होता. फिनाल पण पिला होता. जाऊ दे म्हणलं, आमचा आत्याचाच मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो, केस वगैरे काय केलं नाही, त्याच्यावरच त्यानं फायदा घेतला. शेवटी माझ्या भावाचा जीव घेतलेला आहे तो.
लग्न केलं का त्यानं?
लग्न केलं नाही, त्याचं लग्न आहे उद्या आहे, लग्न करतो म्हणला होता बुज माझ्या भावासंग, फसून ते असं झालं, सगळं घडलेलं आहे.
लग्न करतो म्हणला होता ते.
तेव्हा आता दुसरीकडे त्यांना लग्न करतो म्हणल्यावर व्हिडिओ वगैरे त्याला पाठवलाय, तू फाशी घे म्हणलाय, तू मर मर म्हणून सांगितलं त्यांना, त्यांना मेलाय, त्याच्या दबावानंच माझा भाऊ मेलेला आहे.
अच्छा, ते व्हिडिओ त्यांनी हे केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्ही काय सांगितलेलं आहे?
त्यांना नेमकं बोललंय की मला खूप त्रास व्हायला आहे, मला कुठं गणगोतमध्ये जाऊ देत नाही, येऊ देत नाही, काय त्या माझ्या फाशीला त्यांना जबाबदार आहे सुधीर जमादार.
त्यांनी स्पष्ट
असं त्यांना स्पष्ट बोललेलं आहे. जीव जाताना त्यांना बोललेलं आहे, त्यांना दुसरं लग्न करून घेणार आहे, आज त्याची हळदी आहे हे सांगितल्यामुळं तो आत्मा हे म्हणजे असं करून घेतलेलं आहे. त्याच्या दबामुळं झालेलं आहे सगळं. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय नाव काय ते समोरच्या व्यक्तीचं?
समोरच्या व्यक्तीचं सुधीर जमादार नाव आहे. तो राहत आहे दयानंद कॉलेज चौक, वैद वैदवाडीमध्ये राहतो तो.
तुमच्या भावाचं नाव?
माझ्या भावाचं नाव प्रकाश कोळी. तो जोगती जाळ्यामुळं शेवटी कोळी आहे त्याचं नाव आता.